मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी आत्ता दारुडा आहे. अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये येतोय, या बीममध्ये वावरतो, म्हणून आजही सकाळपासून काय लावलेली नाही आहे. आणि मला असं कधीच वाटलं नव्हतं की माझी कधीतरी दारू थांबेल, पण आज खूप चांगली शेअरिंग ऐकायला मिळत आहेत बरं का मला इथं आल्यानंतर. हे नेहमीच ऐकायला मिळतात, पण आजचे विषय फार चांगला, वेगवेगळ्या विषयावर बोललं जातं ना इथं. कधी नुसतं दारूने दिलेल्या चटक्यांबद्दल बोललं जातं, कधी न प्यायल्यामुळे मिळालेल्या आनंदांबद्दल बोललं जातं, कधी स्वतःच्या हातनं झालेल्या चुकांबद्दल बोललं जातं. तसा आज वेगळाच विषय आहे, काहीतरी माहोल वेगळा आहे आणि त्यातनं नवीन बांधव आहे. पहिली मीटिंग करणार, आज दुसरा दिवस आहे ना तुमचा. व्हेरी गुड, व्हेरी गुड बरं का. मी असाच होतो, मलाही दारू थांबवायची इच्छा होती, प्रामाणिक इच्छा होती, परंतु मला जमत नव्हतं. जरा 8-15 दिवस दारू थांबली की मला वाटायचं दारू सुटली, आणि सुटली तर मग आता प्यायला काय हरकत आहे नाही का. म्हणजे लॉजिक तेच आहे ना, बाकी काय त्यात चुकलं कुठं. आणि माझं जर कंट्रोल आहे, मला कुठं थांबायचं ते कळतंय, मला सोडता येते, तर मग प्यायला काय हरकत आहे. बरं आता काय परत पहिल्यासारखी नाही प्यायची आपल्याला, म्हणजे आता कंट्रोल आलाय म्हटल्यानंतर थोडक्यात गंमत. ही इतकी गंमत मोठी व्हायची अहो, थोडक्यातच व्हायची, आणि एवढी मोठी गंमत व्हायची. आणि उदास व्हायचो मी, नाराज व्हायचो, काय चाललंय आयुष्यात आपल्या. परत घरातले नाराज व्हायचे, पैसे संपायचे. पण माज एवढा की काही विचारू नका. वाईट, अगदीच वाईट दिवस चालले होते माझे. या वर्गात येऊन बसलो, मला पहिल्यांदा कळलं की हा एक प्रकारचा आजार आहे, आणि त्या आजाराचं लक्षण म्हणजे हा आजार मला जिथं माझं शरीर असतं तिथं माझं मन नसतं. म्हणजे मी जिथं बसलेलो आहे ना ते सोडून भलतीकडेच माझं मन असतं. हा काय करत असेल, तो काय करत असेल, तो 1800 देणार होता त्याचं काय झालं असेल. म्हणजे इथं जीव वाचवायला आला बेट्या तू, आणि त्या 1800चा विचार करतोय. पण मी इथं येत राहिलो.
आणि इथं येत राहिल्यानंतर आता मला चेअरमननी विषय असं सांगितलंय की इथं आल्यावर कशी दारू थांबते किंवा थांबलेली दारू परत कशी सुरू होत नाही. तर एका शब्दात सांगायचं झालं ना, तर इथं येत राहिल्यानंतर माझ्या जीवनात आता पुढे काय घडणार आहे याचा अंदाज यायला लागतो. माझी मानसिकता कशी बदलत जाणार आहे याचा अंदाज यायला लागतो. बदललेल्या मानसिकतेनुसार आपल्या जीवनात कोणकोणत्या प्रसंगांना आपल्याला तोंड द्यावं लागणार आहे, स्थळ काळ परत वगळता. दारूचा आजार जसा युनिव्हर्सल आहे ना, तसं दारू थांबल्यानंतर घडणाऱ्या गोष्टीसुद्धा अगदी युनिव्हर्सल आहेत. हे कसे घडते मधलं येते काय होतं रे, तर सगळ्यात आपल्याला अगोदर हायसं वाटायला लागतं. ते मला तर पहिल्या दिवशी इतका आनंद झाला होता, का म्हणाल तर तुम्ही हसाल, माया तोंडाला चिकटा नाही, या गोष्टीचा मला आनंद झाला होता. कोणी हसलं नाही बघा, याचा अर्थ सगळ्यांच्या तोंडांना चिकटे होते नाही का. म्हणजे आपण सगळेजण समवेदनावाले आहोत आणि एकदाच आपण सगळे समवेदनावाल्यांमध्ये येऊन इथं राहिल्यानंतर एक आपलेपणाची भावना आपोआप जागृत होते. आणि मग मोठ्या मनाने सांगायला लागतो, आज माझा 12वा दिवस आहे, आज माझा 15वा दिवस आहे, आणि लोक टाळ्या वाजवतात. आणि इथे येत राहिल्यानंतर मला जरा अटेन्शन सिकिंग पर्सनॅलिटी असते माझी, कारण मला उगाचच माझी लाल दाखवायची असते. आणि मग इथे लोक हो का, अरे वा छान पोस्टल रेड हा असं म्हणतात आणि बरं वाटायला लागतं मला. मग 90 दिवस होतात, मग लोक टाळ्या वाजवतात. मग तेवढ्यात एखादा आमचा विजय जोशीसारखा येतो आणि म्हणतो, हे पहिलेच 90 दिवस बरं का, परत नाही करायचे 90 दिवस आपल्याला. म्हणजे असे कान पिचके देणारे सुद्धा इथं जवळचे मित्र भेटतात. आणि मग पुढचा प्रवास चालू होतो. पण पुढचा प्रवास सुरू झाल्यावर आपल्याला जे वाटतं ना की आयुष्यभर आता ग्रीनरी आहे, ओके नो प्रॉब्लेम, तर तसं काही होत नाही. प्रॉब्लेम डोळ्याला दिसायला लागतात, पण ते प्रॉब्लेम्स मीटिंग करत राहिलेलो असल्यामुळे त्या प्रॉब्लेमवरचं सोल्युशनही आपल्याला माहीत असतं. अगदी छोटी गोष्ट सांगतो, कुठल्याही प्रॉब्लेमवरचं सोल्युशन हे मदत मागणे एवढंच करायचं असतं, बाकी काही करायचं नसतं.
मी का मदत मागायचो नाही? कारण मला वाटायचं मला सगळं कळतं आणि मी कोणाकडे मदत मागितली तर ते उघडकीस येईल की मला काही कळत नाही. खरं सांगायचं तर इथपर्यंत जो आलेला आहे ना त्याला सगळ्यात आधी हे कळलं पाहिजे की मला काही कळत नाही. मला काही कळत नाही हे पण मला कळत नव्हतं. इतकं म्हणजे मला काय म्हणायचंय, अहमपणा जो होता माझ्या डोक्यात तो इथं येऊन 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 आपोआप नाहीसा झाला. एकदा असंच झालं, ते LICचं आलं, वाचा आणि नाचा, हप्ता भरायचा होता प्रीमियम काय, आणि आम्ही आपलं नेहमीप्रमाणे ते घरनं पैसे घेतले होते भरण्यासाठी आणि त्यांचं रिमाइंडर आल्यानंतर पोस्टमनला बाहेर पकडून खिशात घातलं होतं ते. म्हणजे it was my usual practice. किर्लोस्करमधलं letter आलं तरी ते तसंच असायचं माझं. पोस्टमन घरापर्यंत नाही गेला पाहिजे हे माझं तत्व होतं. काय सांगायचं राव. आणि तो पोस्टमन पण हसायचा हो मला. आणि मग रडव्याला चेहरा करून इथं आलो मी, म्हणलं हे 719 रुपये भरायचे आहेत. मला अजून लक्षात येते रक्कम 719 आणि पैसे नाही आहेत, काय करू. मग नेहमीप्रमाणे वेळ मारून नेण्यासाठी यांच्यातला इस्त्रीचे शर्ट घातलेला कोण दिसतोय बघायचं, कोण पैसेवाला आहे बघायचं, मग त्याच्याकडे भीक मागायची. पण येत आल्यावर मला असं सांगण्यात आलं होतं की मदत फक्त परमेश्वराकडे मागायची असते, जिवंत माणसाकडे मागायची नसते. आता काय करायचं? म्हणून मी प्रद्युम्नाला विचारलं होतं आमच्या, आणि प्रद्युम्न म्हणला अरे सोपं आहे, LIC ऑफिसमध्ये जाऊन सांग माझ्याकडे पैसे नाहीत. <laughs> असं कसं सांगणार, का आहेत का म्हणला. अरे नाही आहेत म्हणलं, मग सांग ना तिथं नाही आहेत, लाज कसली वाटते तुला. आणि मी गेलो LIC ऑफिसमध्ये, त्यांनी त्या एका टेबलवर पाठवलं मला, तुमचं अकाउंट ह्या बाई बघतात. त्यांना म्हटलं अहो आत्ता माझ्याकडे सध्या पैसे नाही आहेत 719 रुपये भरायला. तर त्यांनी शांतपणे एक कोरा कागद ठेवला माझ्यासमोर, म्हणले याच्यावर लिहा मी सांगते तसं. आणि त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे मी लिहिलं की माझ्या काय म्हणायचं ते जमा झालेल्या इन्सेंटिव्हमधनं तो हप्ता वळता करावा. झालं, संकट संपलं. तेव्हापासनं मला एवर विश्वास बसला. माझ्यावर कुठलंही संकट आलं तरी ए वाल्यांकडे त्याचं सोल्युशन असतंच. पण त्यासाठी दोन गोष्टी करायला लागतात. एक म्हणजे एची मीटिंग करत राहावी लागते आणि दुसरं म्हणजे या लोकांनी सांगितल्याप्रमाणे ऐकायला लागतं.
आत्ता संजय सांगत होता, त्याच्यावरनं मला आठवण झाली. मला सांगितलं नसतं शेअरिंग करायला तर मी हात वर करून मागणार होतो. ज्यामुळे माझं जीवन 120% बदलून गेलं, ती गोष्ट आज सांगतो मित्रांनो. मी मला इथं आल्यानंतर सुद्धा कायम वेळ मारून न्यायची, आईबापांच्या जीवावर जगायची व माज करायची सवय झाली होती. आणि दरवेळेला इमोशनल ब्लॅकमेल करायचं आणि आईबापांच्या कडेवर बसायचं आणि गरज संपली की त्यांच्या पोटात लाथा मारायच्या. हा माझा स्थायी भाव. असंच चाललं होतं माझं, दारू न पिता सुद्धा. आणि एक दिवस एक वाक्य मला ऐकायला मिळालं, तुला जर का स्वतःच्या जीवावर माज करायचं असेल, स्वतःच्या जीवावर आधी जगायला शिक, आणि स्वतःच्या जीवावर जगायचं असेल तर रसद तोडा. मला सांगितलं रसद तोडायची, याच्या पुढे कधीच कोणाकडनंच मदत घ्यायची नाही. <laughs> अहो म्हणजे काय मग, काय कसं काय माझं कसं होणार, बघू कसं होतंय, आमचं जसं झालं तसंच होणार बेट्या तुझं, असं ठामपणे सांगणारे लोक माझ्या पाठीशी उभे होते. आणि मी त्या दिवशी निर्णय घेतला की बंद. आणि रसद म्हणजे फक्त पैशाचीच रसद असते असं नाही बरं का. हो सुनीलराव, माझ्यासाठी जरा तिथे एकदा शब्द टाका ना मग ती ऑर्डर मिळण्यासाठी. का कशाला जातो बेटे सुनीलकडे? अगोदर तू जाऊन आलाय का? नाही, पण माझी ओळख नाही ना. उघड ना तिथं जाऊन तोंड. कित्येक ठिकाणी मला असं जाणवलं की बरं झालं मी कोणाला मध्ये घातलं नाही, कारण माझी कुठलीही गोष्ट मांडण्याची पद्धत ही वेळोवेळी सुधारत गेली आणि मला ऑर्डर्स मिळत गेले. नंतर त्या थांबलेल्या दारूने मला भरपूर पैसे दिले, मी भरपूर माज केला, पैसे गेले, परत पैसे मिळाले. पैसे मिळवणं हा प्रॉब्लेमच नाही आहे, पैसे टिकवणं हा प्रॉब्लेम आहे आपला, हे मला कळायला लागलं. प्रोव्हाइडेड तुम्ही रसद तोडली तरच हे शक्य होतं, नाहीतर होत नाही. सारखं दुसऱ्याच्या कडेवर बसायचं, बघ ना तेवढं बघ ना, कशाला तुला दिसत नाही का बघ ना म्हणजे.
तुझं तू कधी चालायला शिकणार बेट्या? त्या रसद तोडा या वाक्याने मात्र माझं जीवन बदललं मित्रांनो. आणि सगळ्यात सोपा मार्ग काय माहिती आहे का आपण परत दारू न पिण्याचा? नवीन माणसाला मदत करणे. तू जोपर्यंत नवीन माणसाला मदत करतोय ना तोपर्यंत तू नक्की पिणार नाही दारू, असा माझा इतिहास सांगतो. पण म्हणजे माझ्या पोळीवर तूप ओढून झाल्यानंतर मग फिरकायचंच नाही तिकडं. दारू नाही पिणार पण आनंदी नाही राहणार. का? दुसऱ्याला मदत केलेली काय आपण आनंदी होतो का? करून बघ एकदा. कोणतरी म्हणतं ना ते असं असं झालं आणि त्यावेळेला नेमका ते मोहनरावांचा फोन आला होता. कुठेतरी बरं वाटतं राव, आपण कोणाच्या तरी उपयोगी पडतोय याचा आनंद मिळतो की जो आनंद आपल्याला कितीही पैसे दिले तरी मिळत नाही. आणि शेवटचं एक सांगतो आणि थांबतो मित्रांनो मी. आपल्या आयुष्यातला वेळ आहे ना, वेळ ही अशी गोष्ट असते की जी आपण दुसऱ्याला दिली ना की तो आपल्याला परत करू शकत नाही. म्हणून दुसऱ्याला मदत करायची नेहमी. आणि मदत करायची म्हणजे काय, हे घे 500 अशी नाही करायची. इथं पैशाची मदतच होत नाही. इथं फक्त तुम्हाला अनुभव ऐकायला मिळतात. वर सांगायची जर इच्छा असेल तर सांगायची ऑपॉर्च्युनिटी मिळते, बाकी काही इथं होत नाही. आणि 1.5 तास जर का इथं मीटिंग केल्यानंतर उरलेले 22.5 तास तुमचे आनंदात जात असतील तर व्यवहार फायद्यात आहे का तोट्यात आहे याच्याने विचार करायचा आहे. नाही, ॲक्च्युली म्हणजे कसं झालं माहिती आहे का, सगळं माहिती आहे बेटे, काय झालं तुझं, तुला इथं यावं लागलं त्यातच काय झालं ते कळलंय, आता नको सांगू काय झालं, म्हणजे काहीतरी कारण सांगतो ना. अहो मी तर इतका माजोरडा होतो नवीन असताना, सिगरेट चालू होती माझी, आणि हे प्रिॲम्बल वाचून झालं, प्रार्थना झाली की मग मी आरामात यायचो वर वर्गात यायचो, आणि चेहरा असा असायचा की सगळे सोबत की नाही बघायला आलोय मी. मला थांबून झालेले 17 दिवस बरं का, काय मला थांबून झालेले 17 दिवस, पण म्हणजे अहमपणा किती होता.
तुम्ही असं करा आता. आणि मग प्यायलो की शेवटच्या बाकावर बसायचो, मग रडायचो, मग स्कूटर हरवलेली असायची, मग मीटिंगमध्ये लक्ष नसायचं, मग ती स्कूटर कुठे असेल ते शोधायचं, मग ती सापडायची नाही, मग पहाटे उठून जायचो स्कूटर शोधायला, मग शोधत शोधत फरासखान्यापाशी जायचो, मग ते म्हणायचे आले 3529. हा माझ्या स्कूटरचा नंबर 3529 होता त्यावेळेला. ते नाईटवाले हवालदार पण म्हणायचे आले 3529, काढा तिला बाहेर. त्यांना कुठंतरी नाईटला सापडलेली असायची. आणि आमचं फिरण्याचा एरिया म्हणजे फरासखानाच. मग ते काहीतरी बडबड करायचे, याच्या पुढे आयुष्यात दारू पिणार नाही असं मी ठरवायचो. आणि संध्याकाळ झाली की म्हणायचो फरासखान्याच्या एरियात, तेवढ्या एरियात पिणार नाही, दुसऱ्या एरियात जाणार. म्हणजे इतका तर मूर्ख मी, म्हणून मला त्या एमध्ये यायला लागलं. आणि काय तोंडवर करून बोलतो तू, मला सगळं कळतं होतं. पण नवीन बांधवाला नक्की सांगेन, it's a turning point in your life. इथं येत राहिलास तर जीवन बदलून जातं. पुढच्या जीवनात काय चांगलं घडणार आहे ते जर बघायचं असेल तर येत राहा. आणि नुसता येत राहिलास तरी काय काय वाईट घडायचं राहिलंय हेही समजायला लागतं आणि तरी बरं असं वाटतं. धन्यवाद.
खूपच छान. मोहनराव थांबलेली दारू थांबलेली.